प्रमाणे याही वर्षी कोळनूर नगरीमध्ये खंडोबा यात्रेनिमित्त व्हॉलीबॉल स्पर्धा तसेच अ, पालखी पारंपरिक पालखी सोहळा आणि कुस्तीचे आयोजन करण्यात आले आहे. या सर्व कार्यक्रमासाठी प्रशासनाने सर्व काही आम्हाला मदत केलेली आहे आणि मोठ्या उत्साहात आम्ही ही यात्रा दरवर्षी पारंपरिक पद्धतीने.
शंभर दीडशे वर्षापासून आमची ही यात्रा चालते. या यात्रेला जय मल्हार खंडोबा खंडोबारायातर्फे तीन दिवस यात्रेचा कार्यक्रम करतो. वारू मिरवणूक, पालखी मिरवणूक आणि मल्ल कुस्त्या. यावर्षी नवयुवक खेळाडूंनी व्हॉलीबॉलचा प्रोग्राम ठेवला, अत्यंत सुंदर असा प्रोग्राम ठेवला. त्याच्यामुळे नवचैतन्य नवचैतन्य मिळालं खेळाडूंना आणि नांदेडचा संघ हा विजयी झाला. असंच पारंपरिक आम्ही संघ करणार आहोत. विज विजयी संघाचं स्वागत करतो आणि उद्याला मोठ्या प्रमाणात कुस्त्या होतात. शेवटची कुस्ती अकरा हजारची आहे. मोठ्या संख्येने मल्ल कुस्ती पैलवान इथं हजर होतात. आम्ही पुढच्या वर्षी व्हॉलीबॉल कार्यक्रम, व्हॉलीबॉलचे सामने चांगले प्रकारे ठेवणार आहोत आणि कुस्ती प्रेमींना पण आव्हान करतो की त्यांना त्यांची पण चांगल्या प्रकारे कुस्त्या ठेवू. दरवर्षी ही चालू परंपरा चालू राहील.